कोपरगावकर स्वाभिमानी आहेत. त्यांनी इतके दिवस बाह्य शक्तीचे आक्रमण थोपवले होते, परंतु या बाह्य शक्तींनी पुन्हा डोके वर काढले असून कोपरगावात लुडबुड करायला त्यांनी पुन्हा सुरुवात केली आहे. माझ्यासारखा युवक त्यांना डोईजड जात असल्याचे पाहून शेजारील तालुक्यातील अदृश्य शक्तीने हा उद्योग पुन्हा सुरू केला आहे. तेव्हा काका आणि त्यांच्या आकांचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा इशारा युवा नेते विवेक भैय्या कोल्हे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिला.
गेल्या अनेक दिवसांपासून काकासाहेब कोयटे यांच्या संपर्कात मी स्वतः होतो, माजी आमदार कोल्हेताई होत्या. अगदी परवा उमेदवारी जाहीर करापर्यंत, त्याच्या आधी आमची बैठक झाली, सगळे उमेदवार त्यांना सांगण्यात आले, त्यांच्याही वॉर्डातले उमेदवार कोण द्यायचे आहे त्यांनी ती अपेक्षा व्यक्त केली आणि त्या दिवशी रात्री आम्ही आमचे 21 उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केले. अगदी काल परवापर्यंत घरातलं सीट द्यायचं म्हणून त्यांनी खाली वॉर्डामध्ये असा त्यांची सूचना आली होती, त्यामुळे आम्ही ते जाहीरही केलेलं नव्हतं, परंतु त्यांनी दिलेला एक उमेदवार आम्ही जाहीरही केला होता. परंतु अचानक काही तालुक्याबाहेरील शक्ती त्या ठिकाणी सक्रिय झाले आणि नेहमीप्रमाणे आपल्या तालुक्यावर वक्रदृष्टी त्या ठिकाणी पडली आणि आमचा उमेदवार हा कोपरगावात फायनल झाला, ना की शेजारच्या तालुक्यात पुण्या मुंबईला जाऊन आमची उमेदवारी फायनल झालेली नाही. आणि कदाचित त्या ठिकाणी माझं वय कमी आहे, काकासाहेब कोयटे हे 76 वय आहे, नगरपालिका पूर्णत्वास जावस्तोवर त्यांचं 81 वय राहील, त्यांचा राजकीय अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे आणि म्हणून कुठंतरी त्याला राजकीय डावपेच म्हणा किंवा शहकटशाचं राजकारण म्हणा या ठिकाणी गुरफटून ठेवून अगदी सकाळपर्यंत त्या ठिकाणी कुठलीही कल्पना आमच्याशी महिनोन महिना चर्चेत असलेल्या काकासाहेब कोयटे यांनी दिली नाही आणि अचानक शहर विकासाचा पुळका त्या ठिकाणी आल्याचं जाणवलं. कारण की मी स्वतः विजन डॉक्युमेंट कसं राहणार आहे, त्याचे प्रमुख आपण राहणार आहोत, कशा पद्धतीने कोपरगावला पुढे न्यायचं आहे, त्या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी कुंभमेळा होतो आहे, त्यामध्ये बऱ्याच कमी शहरांना मधून नदी जाती. आपल्या दोन्ही बाजूचं सुशोभीकरण कसं करता येईल, प्रत्येक घेतलेला उमेदवार हा कशा पद्धतीने सिलेक्शन केलं, उमेदवार यादी त्यांच्या बरोबर शेअर केलेली होती. परंतु आणि त्याच दिवशी संध्याकाळी उमेदवारी आम्ही जाहीर केली. त्यांच्या सांगण्यावरूनच आम्ही वरचा उमेदवार खालचे सगळे संवादातून आम्ही ती सगळी उमेदवार यादी जाहीर केली. पण कुठेतरी कोपरगाव हितासाठी नव्हे तर व्यक्तिगत स्वार्थासाठी त्या ठिकाणी त्यांनी प्रतारणा केली, आमच्याशी दगाफटका केला. गद्दारी शब्द थोडासा जास्त होईल, परंतु त्यांनी अंधारात ठेवून त्या ठिकाणी राजकीय त्यांचं गणित साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी केविलवाणी प्रयत्न मी म्हणल, कारण की सकाळी ऍक्शन झाली आणि दुपारनंतर जी काही रिएक्शन आम्हाला जनतेतून आलेली आहे त्यांनी आम्हाला निश्चितपणाने खात्री पटलेली की आजच आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी विजय झालेला आहे. कारण की ज्या पद्धतीच्या समोरच्यांची उमेदवारी न करण्याची त्या ठिकाणी घाई झालेली आहे, मग कसे बसे आमचे काही नाराज झालेले उमेदवार असतील त्यांना खेचण्याचा प्रयत्न चाललेला आहे, किंबहुना त्यांना कोणी हो म्हणत नाहीये. आधी ज्यांना काम करायला लावलं असे उमेदवारांना थांबवून दुसरे उमेदवार, असे अनेक घटना त्यांच्या गोटामध्ये होत आहे. आमचे जे जाहीर न झालेले वॉर्ड आहे तिथं देखील अनेक उमेदवार त्यांचे आमच्याकडे संपर्क आज साधता आहे, परंतु आमच्याकडे आधीच गर्दी झालेली असल्यामुळं आम्ही जे काही इलेक्टिव्ह मेरिट मधले आहे त्याच उमेदवारांना त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी देणार आहोत. अनेक नाट्यमय घडामोडी, नाराजी घडामोडी झाले, अनेक प्रमुख नेते त्या ठिकाणी उपस्थित नसल्यानं अनेक भोया खरं तर शहर मध्ये उंचवल्या गेलेल्या आहे की एकही कार्यक्षम नेतृत्व त्यांच्या पार्टीकडे नसल्यामुळं त्यांना शेजारच्या तालुक्यातून किंवा बाहेरच्या तालुक्यातल्या आका म्हणाल किंवा त्यांच्यानी हँडल करून त्या ठिकाणी घ्यावा लागलं. हीच खरं कोपरगावच्या दृष्टीने दुर्दैवी बाब आहे. आणि स्वाभिमानी कोपरगाव कर या बाहेरील तालुक्याबाहेरील शक्तींना निश्चितपणाने भीक घालणार नाही आणि हे लादलेलं पार्सल त्या ठिकाणी पुन्हा जिकडे झालंय त्या दिशेने देऊन टाकतील ही मला खात्री आहे. पणाने त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख देखील त्यांना उमेदवारी मिळाल्यावर त्यांनी केलेला आहे. पत्रकार आणि कोपरगावचे नागरिक सुज्ञ आहेत, त्याच्यामुळे हे स्वाभिमानी कोपरगाव आपल्या या अशा भूलथापांना बळी पडणार नाही. वेळेवर लादलेल्या उमेदवारांना त्या ठिकाणी हे होणार नाही.
आणि आम्ही एक युवा पॅनल, सक्षम पॅनल देण्याचा हे केलेलं आहे.
ते आता
अर्थातच निवडणूक सुरुवात झाल्यावर मी त्या ठिकाणी काकासाहेब कोयटे यांच्याकडे आशीर्वाद घ्यायला गेलो होतो. तुम्ही द्याल तो उमेदवार मान्य राहील आणि असा आशीर्वाद देखील त्यांनी मला खरं तर दिलेला होता. परंतु त्यांच्याही काही कंपल्शन राहिलेले असेल, समोर उमेदवार न मिळाल्यामुळं जे काय आपल्या तालुक्यातील आमदारांनी ज्यांचं कोणाचं मांडलिकत्व स्वीकारलेलं आहे त्यांच्याकडं हाक दिली असेल आणि त्यांनी कदाचित त्या ठिकाणी यांना उमेदवारी करण्यासाठी काही कारणास्तव भाग पाडलेला आहे असं सर्वश्रुत झालेलं आहे. त्याच्यामुळे याच्यात काही शंका राहिली नाही. आता आमचे तर सीट फायनल झालेले आहे, त्याच्यामुळे आम्ही जे काही आमचे 24 कॅरेट उमेदवार होते ते दिले गेलेले आहे. आता 18 कॅरेट 16 कॅरेट काय असतील, कारण त्यांचेच उमेदवार त्यांना उमेदवारी करता येत नाही. आणि राष्ट्रवादी, आता मला राष्ट्रवादी त्यांनी प्रवेश केल्या केल्या त्यांनी राष्ट्रवादीचं त्या ठिकाणी नेमकी ते राष्ट्रवादीचे आहे का दुसऱ्या तालुक्यातले आहे हा खरा संशोधनाचा भाग झालेला आहे. असं आहे की कोपरगाव तालुक्याला हे नवीन नाही, काहींच्या स्वार्थापायी त्या ठिकाणी अनेकदा या ठिकाणी हस्तक्षेप होतो. कधी स्वर्गीय कोल्हे साहेब, काळे साहेब कोणीही इतरांचं मांडलिकत्व स्वीकारलं नाही, कोपरगावची अस्मिता जपण्याचं काम केलेलं आहे. परंतु अलीकडे जर काही वर्षांचा आपण जर अनुभव घेतला तर त्या ठिकाणी 2004 मध्ये बाहेरील शक्तींनी हस्तक्षेप केला. हे अतिशय महत्वाचं जबाबदारी पूर्व मी आपल्याला सांगू इच्छितो की 2004 मध्ये बाहेरील शक्तींनी हस्तक्षेप केला, 9 मध्ये केला आणि सलग 10 वर्ष तालुक्याला जो आमदार अपेक्षित नव्हता असा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून दिला गेला. 3650 दिवस त्या ठिकाणी एकही प्रश्न सभागृहात न विचारणारा एकमेव 288 मध्ये आमदार जर कोणी असेल तर ते आपल्या तालुक्याचे अशोक काळे आमदार होते. म्हणजे ज्या कामासाठी आपण त्यांना निवडून दिलं होतं, लोकांचं प्रतिनिधित्व सभागृहामध्ये करायचं, ते सलग 10 वर्ष एकही प्रश्न न विचारणारा रेकॉर्डला आहे एक आमदार आपल्या या तालुक्याला लाभले आणि ते लादण्याचं काम आपल्या तालुक्यातील जनतेने केलेलं नव्हतं, ते तालुक्याबाहेरच्या शक्तींनी ते काम केलेलं होतं. आणि अटेंडन्स सुद्धा 1-2% वर त्या सभागृहामध्ये अटेंडन्स त्यांची नव्हती. त्या उलट कोल्हे साहेबांनी हजारोंच्या वर त्या ठिकाणी प्रश्न साहेबांनी विचारलेले आहे. ताईंचा अटेंडन्स 99% सभागृहात राहिलेला आहे. आणि आपण मागच्याच महिन्यात बघितलं की देशाच्या नेतृत्वाने तालुक्यातील इथं नावलौकिक देश पातळीवर झालं, कुठंतरी ते इतर तालुक्याच्या नेते मंडळीमध्ये खुपलं आणि त्याचाच भाग म्हणून पुन्हा हा तालुका अधोगतीत गेला पाहिजे, आपली राजकीय अडचण होऊ नये म्हणून काहीतरी कुठंतरी राजकीय ज्याला आपण हस्तक्षेप आणि डावपेच म्हणतो याचाच हा परिणाम आहे. माझी आमदार महोदयाला विनंती राहील की तुमच्याही पार्टीत अनेक सक्षम उमेदवार होते, अर्थात काकांच्याही घरामध्ये संदीप कोयटे सारखे युवा उमेदवार होते, जो पूर्ण वेळ देऊ शकतो, या ठिकाणी न्याय देऊ शकतो, वेळ प्रसंगी हाकेला हो देऊ शकतो. त्यांनी त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये काकांनी सांगितलं की मी मोठ्या कामांसाठीच फक्त तिकडे जाईल, छोट्या कामांसाठी मी जाणार नाही. इथं गरिबांचे छोटेच काम त्या ठिकाणी अडलेले आहे आणि या छोट्याच कामांसाठी हाकेला हो देणारा माणूस पाहिजे. या ठिकाणी हेलिकॉप्टर पुढारी किंवा राज्य आणि देश पातळीवरचे नेतृत्व करणारे उमेदवार या ठिकाणी लोकांना नको आहे. सर्वसामान्य गोरगरिबांच्या सुखात दुखात जाणारा, उठणारा, मोटरसायकलीला किक मारून लगेच त्या ठिकाणी हजर होणारा, रात्री 2 वाजता देखील फोन उचलणारा असा एक कार्यक्षम अनुभवी प्रशासकीय अनुभव असलेला, पूर्ण वेळ देता येणारा असा कार्यकर्ता पाहिजे, ना की एखाद्याचं मांडलिकत्व स्वीकारणारा नगराध्यक्ष जो इतरांना लादायचा आहे. आणि हा राजकीय डाव सुज्ञ नागरिक आणि कोपरगावचे विशेषतः युवा वर्ग जो या ठिकाणी परिवर्तन पाहू इच्छित आहे. कारण की आज आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये 75च्या वर या ठिकाणी निवडणूक न लढवण्याचा एक धोरण पक्ष स्तरावर घेतलेलं आहे. त्याचं कारण हे आहे की या ठिकाणी नव्या उमेदीचे, नव्या जोशाचे उमेदवार नव्या संकल्पनेने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अधिकच कार्यक्षम पद्धतीने वेळ देता येतो आणि त्याला न्याय देता येतो त्या पदाला. आणि म्हणून आम्ही देखील आमच्या उमेदवारीमध्ये जवळपास 16 नवीन चेहरे दिलेले, 21-20 उमेदवार जे आता जाहीर झालेले आहे आणि त्यातले 7 ते 8 उमेदवार हे अगदी नवीन उमेदवार आहे, युवा उमेदवार आहे. त्याच्यामुळे हा युवा वर्ग या ठिकाणी निश्चितपणाने एक इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री. काकासाहेब कोयटे यांनी काही महिन्यांपूर्वी अमितभाई शहांबरोबर त्या ठिकाणी निवेदन दिलं, ज्यांच्या मार्फत ज्यांच्या घरी जेवण केलं, तेच आज एका सहपक्षाचे उमेदवार होत आहे. याच्यातच सगळं काही आलेलं आहे. त्याच्यामुळे वेगळं विश्लेषण याचं काही आम्ही करू पाहू इच्छित नाही. त्याच्यामुळं एक आपल्या तालुक्यातील युवा शक्ती पुढे जाताना ज्यांच्या ज्यांच्या डोळ्यात खुपता आहे त्या सगळ्या शक्ती एकत्रित येऊन त्या ठिकाणी हा तालुक्याचा परिवर्तनाची लाट रोखू पाहत आहे. पण मी त्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या 2-3 तारखेला जो काही विजय गुलाल आहे तो आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.